यांची सेवा काय होती ते विचारू. आपल्या भगत बाबाची सेवा काय होती?
हा, आता बाबांची जी सेवा होती, लहान मुलगा येवो, कोणी रोगी येवो, कोणी दुःखी येवो, ते सुखी करून पाठवायचं असं बाबांचं काम होतं. बाबांची दया घ्यायची, पंचरंगी धागा घ्यायचा आणि तो धागा बनवून द्यायचा, त्याच्यावर ते मंत्र बोलून आणि नाथपंथी मंत्र असायचे ते. ते मंत्र दिल्यानंतर तो धागा त्या गळ्यात टाकल्यानंतर ते बालक किंवा ते रोगी असेल, ते पेशंट असेल, ते नीट होऊन जायचं अशी.
नमस्कार. ते शिष्य म्हणून आज या गावात ते सेवा देत आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ का या बाबांचं महत्व काय आहे आणि ही पुण्यतिथी का करतात ते जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार. हा, नमस्कार. तर आमचे जे तुकाराम बाबांची ही सेवा, तर आम्हाला आमचा जन्म नसतानाच त्यांचे इथं आगमन झालेलं होतं. ते ढवळी काठी गावाचं नाव गौडापरी विद्या म्हणजे बंगाल विद्या, परोपकार विद्या, जेणेकरून लोकांना सुख मिळेल अशी ती विद्या त्यांनी घेतलेली होती. आणि त्याच्यानंतर त्यांचा सहवास इकडं आला, आमच्या गावात त्यांचा रहिवास सुरू झाला. आणि येताना त्यांचा मुक्काम रोजे गावामध्ये झालेला आहे, मालेगाव तालुका रोजे गाव. तिथं मधुभाऊ सानप, इथं त्यांच्या बाबांच्या पावका आहे, तिथं मंदिर पण झालेलं आहे नाथपंथी, तसंच इथं आहे. आणि इथं रानकीचं पाचोरा असं नाव पडलेलं होतं. पूर्वी निफाड तालुक्यात जर पाहिलं जुनं रेकॉर्ड, तर त्याच्यात ते नाव होतं. मग बाबांनी ते समजा एक मुलगा झाला तो मनुष्य वारायचा, दुसरा मुलगा झाला दुसरा वारायचा, म्हणजे असं रानकीचं नाव, रानकीचं पाचोरा असं नाव पडलं होतं. परंतु बाबाच्या कृपा आशीर्वादानं सर्व आज सुखी आनंदी आनंदी. एवढं कोरोनाचं महासंकट गेलं तरी एकही पेशंट गेलेलं नाही. मला स्वतःला कोरोना झाला होता तरी मी 5 दिवस सूर्योदय हॉस्पिटलला ऍडमिट होतो. बाबांची दिव्य दृष्टी माझ्यावर पडली आणि 5व्या दिवशी मला सुट्टी दिली. तरी ही केवळ बाबाची कृपा आहे. आणि खूप म्हणजे जसं लाईट येते ही जाती दिसत नाही, पण त्याच्या जेव्हा बोट घालतो आपण शॉर्ट बसतो, तसाच हा देवाचा शॉट आहे. हा असा बाबाचा गुणधर्म आहे. आजही बाबाच्या अंगाराचा गुण येतो आणि कोणी सुखी दुःखी येतंय तरी ते सुखरूपानं अगदी जातात, अगदी आनंदी आनंदात आमचं गाव नांदतंय. हे सगळं केवळ केवळ आणि केवळ त्या बाबांची कृपा. तुकाराम बाबा की
जय. ऐकलं की बाबाराव डोमाडे त्यांना सांगितलं की बाबाचं महत्व काय. तसंच आपण बघू शकतात का ही मूर्ती आहे. यांचं नाव काय बाबा?
खंडू बाबा निकम.
हे खंडोबाबा निकमने इन्न बी या गावामध्ये सेवा दिलेली आहे आणि त्याला भगत बाबा म्हणून असं ओळखलं जातं.
भगत बाबा.